नमस्कार, मी उज्ज्वला, Chef Ujwala Ghorpade चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असे छान छान व्हिडिओज पाहायला मिळतील. आंबे पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल, तर आज आपण आंब्याचे चटपटीत गोड लोणचे कसे बनवायचे ते पाहूया. आंब्याचे गोड लोणचे बनवण्यासाठी इथे मी ताज्या कैऱ्या 1 किलो घेतलेल्या आहेत. सर्वात आधी कैऱ्यांना मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातले होते. आता कैऱ्या छान पुसून घेतलेल्या आहेत. आता या कैऱ्यांच्या आपल्याला हव्या त्या साईजमध्ये फोडी करून घेऊया. नेहमीपेक्षा वेगळे आंबट गोड तिखट असे हे लोणचे बनणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे लोणचे खराब होऊ नये यासाठी मी खूप साऱ्या ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, तर तुम्ही लोणचे बनवताना ह्या ट्रिक्स नक्की वापरा, म्हणजे तुमचेही लोणचे 2-2 वर्ष अजिबात खराब होणार नाही. सर्व आंब्यांच्या फोडी करून झाल्यानंतर सर्वात महत्त्वाची ट्रिक म्हणजे या फोडींवर मोठे मीठ घालून 4 ते 5 तासाकरता उन्हामध्ये ठेवायच्या आहेत. या आंब्यांच्या फोडी उन्हात वाळवल्यामुळे हे लोणचे अजिबात खराब होत नाही. शिवाय उन्हामुळे हे लोणचे खूपच खमंग बनते. आंब्यांच्या फोडीबरोबर काचेची बरणीसुद्धा उन्हामध्ये छान सुकवून घ्यायची आहे, म्हणजे लोणचे भरण्यासाठी लगेचच बरणी तयार असेल. आता या आंबट गोड तिखट लोणच्यासाठी मसाले काय लागतात ते पाहूया. इथे मी मेथी, जिरे, लवंग, मिरे आणि दालचिनी घेतलेली आहे, तर ती एखाद मिनिटभर आपण भाजून घेऊया. खरे पाहिले तर ना या लोणच्यामध्ये जास्त मसाले वापरले जातच नाहीत, तर इथे मी टिपिकल मसाले वापरलेले आहेत आणि तुम्हीही याच पद्धतीने लोणच्याचा मसाला तयार करा आणि पहा किती छान टेस्ट बनते. मसाल्याने हलकेच भाजून झालेले आहे. आता मसाले काढून याची बारीक पूड करून घेऊया. आता याच पॅनमध्ये लगेचच आपण मीठ आणि मोहरीची डाळ भाजून घेऊया. मिठामुळे मोहरीची डाळ लगेचच करपत नाही आणि मंद गॅसवरच हे सर्व भाजून घ्यायचे आहे. लोणच्याचा प्रत्येक मसाला व्यवस्थित भाजून घेतला ना की त्यातील मॉइश्चर निघून जाते आणि लोणचे अजिबात खराब होत नाही. मीठही 1 मिनिटभर भाजून झालेले आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून आपण यामध्ये हळद घातली ना की हळद अजिबात करपणार नाही. लगेचच यामध्ये लाल मिरची पूड घालूया आणि हे सर्व मसाले एकदा मिक्स करून घेऊया. लाल मिरची पूड व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता याच्यामध्ये हिंग पावडर घालायची आहे. लोणचे टिकण्यासाठी हिंगसुद्धा फार महत्त्वाचा घटक आहे आणि तो कंपल्सरी या लोणच्यामध्ये घालायचा आहे. शक्यतो हिंग वापरताना हिंग पावडरच वापरा आणि हिंगामुळे काय होतं, लोणचे स्वादिष्ट तर बनतेच पण लोणचे अजिबात खराब होत नाही. चविष्ट लोणचे बनवायचे असेल ना तर याच्यामध्ये शेंगदाणा तेलच वापरा, कारण शेंगदाणा तेलामुळे लोणच्याला खूप छान चव येते. इथे मी तेल कडक करून थंड करून घेतलेले आहे आणि एका मोठ्या स्टीलच्या भांड्यामध्ये बारीक केलेला मसालाही घातलेला आहे. त्यातच बाकीचे सर्व मसाले आपण घालून मिक्स करून घेऊया.
हे लोणचं चटपटीत तर होणारच आहे, त्याचबरोबर थोडंसं झणझणीतही असणार आहे. तर त्यासाठी इथे मी देशी लसूण वापरलेला आहे. लसूण ठेचून घ्यायचा आहे. आता हा लसूण मी मध्यभागी बरोबर ठेवलेला आहे, त्यावर कडक तेल घातलेलं आहे, त्यामुळे लसूण थोडासा चरचरेल आणि लसणाचा वास या मसाल्यामध्ये लागून जाईल. मसाल्याने हा लसूण झाकून घ्यायचा आहे आणि 5 मिनिटं असंच राहू द्यायचं आहे. 5 मिनिटानंतर राहिलेले सर्व तेल या मसाल्यामध्ये घालून घ्यायचे आहे. तेल आणि मसाला एका चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आहा हा, आत्ताच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. देशी लसूण आणि शेंगदाणा तेलाचं जे कॉम्बिनेशन आहे ना, खूप छान टेस्ट बनलेली आहे. आणि आता याच्यामध्ये आंब्याच्या फोडी घातल्यानंतर त्याचा एक खमंगपणा तयार होणार आहे, त्यामुळे लोणचेसुद्धा खूपच स्वादिष्ट बनणार आहे. आंब्यांच्या फोडीसुद्धा छान कोरड्या झालेल्या आहेत आणि आता या सर्व फोडी आपण या मसाल्यामध्ये घालून मिक्स करून घेऊया. व्हिडिओ अजून संपलेला नाही तरी तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअरही करा. नेहमीपेक्षा फार वेगळी टेस्ट आहे या लोणच्याची, तर तुम्हालाही हे लोणचे खूप आवडेल. तर तुम्ही हे लोणचं करून पहा. आत्ताच किती छान लोणचे दिसत आहे, खरंच तोंडाला खूपच पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये लोणचं गोड होण्यासाठी 2 वाट्या मी इथे गूळ घातलेला आहे. हा गूळ व्यवस्थित या लोणच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी 1 किलो कैऱ्यांसाठी 250 ग्रॅम गूळ वापरलेला आहे. तर हा गूळ एवढा पुरेसा होतो, यामुळे लोणचेसुद्धा छान चटपटीत आंबट गोड होते. आता या लोणच्याची आणखीनच टेस्ट वाढवण्यासाठी याच्यामध्ये थोडीशी सौंफ पावडर घातलेली आहे. तर हे गूळ घालून केलेलं लोणचं तुम्हाला आवडले का, मला कॉमेंट करून सांगा. हे गूळ घातलेले लोणच्याची रेसिपी माझ्या नागपूरच्या जयश्री पाटील या मैत्रिणीने सांगितलेले आहे. जेव्हा मी पहिल्यांदाच हे गूळ घातलेले लोणचं खाल्ले होतं ना, तेव्हा मला हे लोणचं खूप आवडले आणि त्यानंतर मी अशाच पद्धतीनं लोणचं बनवू लागले. तर हे लोणचं आमच्या घरात सर्वांनाच आवडू लागले. तर यावर्षी तुम्हीसुद्धा गूळ घालून लोणचं बनवा आणि किती छान चटपटीत होतंय ते पहा. उन्हामध्ये वाळवलेल्या बरणीमध्ये लगेचच लोणचं भरून घ्यायचं आहे. हे लोणचं मुरण्यासाठी 8 ते 10 दिवस लागतात आणि 8-10 दिवसानंतर तुम्ही लोणचं खाऊ शकता. चटपटीत आंबट गोड लोणचं तयार झालेलं आहे. आता हे लोणचं स्टोअर कसं करायचं, तर याला आपण काचेच्या बरणीमध्ये भरायचं आहे. लोणचे भरताना किंवा लोणचे काढताना हात आपला नेहमी कोरडाच असावा किंवा चमचासुद्धा कोरडा असावा आणि काचेची बरणीसुद्धा स्वच्छ धुवून उन्हात वाळवलेली असेल ना तरीसुद्धा लोणचे अजिबात खराब होत नाही. आता हे लोणचं भरून झाल्यानंतर व्यवस्थित झाकण लावून घ्यायचं आहे आणि झाकण लावून झाल्यानंतर एक कपडा त्याच्यावरती घालायचा आहे. कपड्याला छान एका दोरीने बांधून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये बाहेरील हवा अजिबात शिरणार नाही.
2 ते 3 दिवसानंतर लोणच्याची बरणी थोडीशी शेक करून घ्यायची आहे, म्हणजे लोणचं छान आतल्या आत मिक्स होईल. पहा लोणचं किती छान झालेलं आहे आणि हे लोणचं मी मुरल्यानंतर तुम्हाला काढून दाखवलेलं आहे. तुमच्या रिक्वेस्टनुसार करवंदाचे लोणचेसुद्धा मी बनवून दाखवणार आहे. या आधीसुद्धा आपण लिंबूचे लोणचे, त्याच्यानंतर गाजर मिरचीचे लोणचे, हळद आल्याचे लोणचे असे खूप वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे बघितलेले आहेत आणि इथून पुढेही तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची लोणची पाहायला मिळणार आहेत. शिवाय मी प्रत्येक व्हिडिओमध्ये लोणचे खराब होऊ नये यासाठी खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे तुमचे लोणचे आता कधीच खराब होणार नाही. त्यामुळे चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा छान छान रेसिपी पाहायला मिळतील. नोटिफिकेशन बेलही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेले सर्व व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला दिसतील. व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छान छान आणि खमंग रेसिपीसोबत. Thank you.